लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यानं एका दुकानदाराला जबर मारहाण करून त्याच्या घरावर दगडफेक करण्यात आल्याचा प्रकार रात्री सातपूर परिसरात घडलेला आहे. सातपूर गावातील मटण मार्केट या ठिकाणी राहणारे संदीप मधुकर पवार यांनी याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांकडून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संदीप पवार हे दुकान बंद करून घरी गेलेले असताना त्यावेळी काही संशयितांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली. यावेळी संदीप पवार यांनी पैसे देण्यास नकार दिला. यावेळी संशयितांनी संदीप पवार यांच्यासह त्यांच्या भाच्याला मारहाण केलेली आहे. तसेच त्यांच्या बहिणीला देखील शिवीगाळ करण्यात आलेली आहे. दरम्यान त्यांचा भाचा शुभम बोराडे याच्या गळ्यावर आणि डोक्यावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेला आहे. तसेच घरावर आणि गाडीवर दगड फेकून आर्थिक नुकसान करण्यात आलं असल्याचा आरोप यावेळी संदीप पवार यांच्याकडून केला जात आहे.
नाव आहे तुमचं? संदीप मधुकर पवार. अ, काल अकरा सव्वा अकराच्या दरम्यान दोन तीन कस्टमर आले, म्हणा दहा रुपयाला पैसे द्या म्हणा. मग काय पैसे वगैरे नाही म्हटलं, मी पेत नाही म्हटलं, मी कशाबद्दल पैसे देऊ? ते म्हणे त्याच्यानंतर विडा विडा पा विडा दे म्हणे. म्हटलं विडा नाही म्हटलं माझ्याकडं, विडा नाही. ते राहिले राहिले त्याचे ते सर्व पहिले होते. त्यांनी मारहाण वगैरे केली, दगडफेक केली, त्यांनी मारलं,
त्यांनी मारलं.
बहिणीला मारलं, भाच्याला.
बहिणीला मारलं, गाडी वगैरे फोडून टाकली, मला मारलं, भाच्याला मारलं, कोयते कोयते कुऱ्हाडी काढले. पोलीस प्रशासन याच्या याला जबाब याच्यावर लक्ष देतं का नाही? हां, मारणार कोण कोण होतं? बादल होता, सागर अं, सागर वाघमारे होता, नान वाघमारे होता, आकाश वाघ वाघमारे होता, आद्या वा आद्या वाघमारे होता.
आधी
तो मेन गुन्हेगार आहे. तो कधी पण कोयतं काढितो, हे करीतो, तलवारी काढितो,
ते तिघं भाऊ होते.
बंद काढितो.
बंदुकी काढितो. हं, आमची गाडी फोडून टाकली, त्याला जबाबदार कोण? पोलीस काय करणार का नाही याच्यावर?
मा मामा संदीप पवार जेवण करून बाहेर गेला होता रात्री स- अकरा ते सव्वा अकराच्या सुमारास. अ, बाहेर गेला तर त्याच्याकडं द- दोन तीन पोरं आले. एक बादल, एक रोशन वाघमारे ना, रो रोशन रोशन सागमर वाघमारे, रोशन काय नाव का?
हा, सागर वाघमारे, नानू वाघमारे, सागर वाघमारे.
रोशन जाधव हे आले आणि त्या बादलने त्याच्याकडं शंभर रुपये मागितले दारू पिण्यासाठी. तर तो म्हणा नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्याच्या तर कानपटीत मारले आणि तीन चार जण ल- लगेच तिथं मारायला लागले. मग बाकीचे चार पाच जण मागून आले आम्हाला. आम्ही घरात होतो. आम्ही घरातून बाहेर आलो, बघितलं मारामारी चालू आहे, तर आम्ही सोडवायला गेलो तर त्यांनी कोयते कुऱ्हाडी काढल्या, मा मावशीला मारलं, मामाला मारलं, मला मारलं, इथे टाके पडले. तो पोऱ्या आदित्य जाधव तो सराईत गुन्हेगार आहे.
त्यांनी कोयते कुऱ्हाडी घेतले, दगडफेक केली, गाडी फोडली आमची मोठी. साती सातपूर पोलीस स्टेशन यांना पाठीमागे घालतात. तो सराईत गुन्हेगार आहे, तर आम्ही मदत कोणाकडे मागायची?
अ, काय झालं रात्री?
रात्री माझा भाऊ जेवण करायला घरात आला. जेवण झाल्यानंतर तो इथं राऊंड मारायला बाहेर आला होता. तर इथले मुलांनी त्याच्याकडं दारू प्यायला पैसे मागितले. तर तो बोलला, माझ्याकडे पैसे नाही दारू प्यायला. मग बोलले का विडी दे मला. तर मग तो बोलला, विड्या पण नाही, मी दुकान बंद केलेलं आहे. आणि त्यांनी लगेच मारझोड स- मारायला सुरुवात केली. म्हणून विचारायला आम्ही घरातून बाहेर गेलो तर पन्नास एक जण डायरेक्ट the घरावर दगडफेक केली आणि त्यांच्यावर, भावावर आणि भाच्यावर कोयतीन कुऱ्हाडीने वार केले.
गाडी पण फोडून टाकली.
गाडी पण फोडली, घरावर दगडफेक केली, हं. मानेवर, कपाळावर, मग कंठावर को कोयत्याचे वार केले. माझी हीच मागणी का त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, आमच्या गाडीची भरपाई करून द्यावा, माझ्या भावाचा भाच्याचा दवाखान्याचा काय खर्च होईल ना तो भरून द्यावा त्यांनी.
संबंधितांवर कडक कारवाई व्हावी, झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी पवार कुटुंबियांकडून करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.